हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय घरच्या घरीच संत्र्यापासून प्रीमिक्स आणि त्यापासून थंडगार असा सरबत. तर उन्हाळा सुरू होतोय आणि झटपट असा सरबत जर बनवायचा असेल तर हे प्रीमिक्स नक्की करून ठेवा. तर प्रीमिक्स बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो संत्री आणलेत. आता संत्री बाजारामध्ये खूप प्रमाणात आहेत, आता सीझन चालू आहे तर खूप ठिकाणी आता संत्री अवेलेबल असतातच आणि सगळ्यांनाच मिळतात. तर मी ते अर्धा किलो संत्री घेऊन आले आणि त्याचे साली काढून घेते आणि जो पांढरापणा आहे तो सुद्धा आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. तर इथे सगळ्याच संत्रींची आपण साली काढून घेऊया आणि हे प्रीमिक्स तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून ठेवा आणि उन्हाळ्यामध्ये पाहिजे तेव्हा तुम्ही सरबत करून पिऊ शकता. तर सगळ्या संत्रींची साली काढून झाल्यानंतर व्यवस्थित साफ करून झाल्यानंतर त्याला आपल्याला अर्धे अर्धे कट्स द्यायचे आहेत. तुम्ही आता इथे बघू शकताय मी अशा पद्धतीने अर्धे कट्स दिलेत, म्हणजे अर्धा भाग केला आहे संत्र्याचा, म्हणजे आपल्याला रस काढताना तो व्यवस्थित काढता येईल. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हा रस काढू शकताय. मिक्सरमध्ये सुद्धा आपण रस व्यवस्थित काढू शकतो, परंतु त्यामध्ये बियासुद्धा वाटल्या जातात, त्यामुळे मग पूर्ण रसाला कडवटपणा येतो. त्यामुळे आपण हे गाळणीमध्ये त्याचा रस काढणार आहोत. तर आता मी इथे सगळे संत्रींचे अर्धे अर्धे कट्स करून घेतलेत आणि आता आपण एक बाऊल घेऊया आणि बाऊलवर अशा पद्धतीने गाळणी घेऊया आणि गाळणीवर आपल्याला अर्ध संत्र हे अशा पद्धतीने ठेवून चमच्याच्या सहाय्याने स्मॅश करून घ्यायचं आहे. बघू शकताय खाली रस पडायला सुरुवात झाली. तुम्ही गाळणीच्या ऐवजी पुरणाची जर चाळण असेल ती सुद्धा घेऊ शकताय आणि स्मॅशरच्या सहाय्याने स्मॅश करू शकताय, पण मी इथे गाळणीवर करते. तर गाळणीमध्ये सगळ्या संत्र्यांचा अशा पद्धतीने स्मॅश करून मी रस काढून घेते. बघू शकताय कलरसुद्धा आपल्याला एक्स्ट्रा कलर टाकण्याची सुद्धा गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण संत्र्यांचा आपण इथे रस काढून घेऊया. तर अर्धा किलो संत्र्यांचा इतका रस झालेला आहे इथे. तर आता आपण याच्यामध्ये एक लिंबू पिळून घेऊया, म्हणजे लिंबू घातल्यामुळे सुद्धा टेस्ट खूप छान येईल. आता आपण चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊ आणि आता आपण मेजरमेंटचा कप घेऊया आणि त्यामध्ये हा रस किती झाला आहे ते बघू. तर इथे 1 कप झालेला आहे रस, तुम्ही वाटीच्या सहाय्याने सुद्धा मोजू शकताय. आता मी हा रस एका ताटामध्ये ओतून घेते आणि 1 कप रस झालेला आहे, त्यासाठी मी इथे आता 2 कप साखर घालणार आहे आणि चमच्याच्या सहाय्याने मिक्स करायची आणि जास्त हलवायचं नाही, नाहीतर मग साखर विरघळते आणि मग घट्ट व्हायला सुद्धा मग खूप वेळ जातो.
तर आता साखर घातले त्यामुळे थोडासा पांढरटपणा दिसतो इथे, पण जसं जसं सुकत येईल तसा तो ऑरेंजसारखा कलर येऊन जाईल. तर हे मिश्रण एका ताटामध्ये जास्त झाले त्यामुळे मी दुसऱ्या ताटामध्ये थोडंसं काढून घेते आणि एकदम पातळ लेयर द्यायची आहे, म्हणजे ते सुकेलसुद्धा पटदिशी. आणि हे आपल्याला उन्हामध्ये सुकवायचं नाही आहे, तर हे आपल्याला पंख्याखालीच सुकवायचं आहे. हे 3 ते 4 दिवस लागतात सुकायला. तर अशा पद्धतीने पातळ लेयर दिली आणि एक 7 ते 8 तासांनी इथे तुम्ही बघू शकताय. आता आपण हे परतवून घेऊया, म्हणजे चमच्याच्या सहाय्याने थोडं हलवून घ्यायचं. बघू शकताय थोडंफार घट्ट झालंय. 6 ते 7 तासांनी हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर आता थोड्या प्रमाणात सुकत आलंय, त्यामुळे दोन्ही ताटांमधलं मिश्रण एकाच ताटांमध्ये मी केलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकताय अर्ध्या प्रमाणात इथे घट्ट झालंय आणि हे मिश्रण आपल्याला पंख्याखालीच सुकवायचं आहे. हे मिश्रण मी 7 ते 8 तास झाले की परतवून घ्यायची. हे मिश्रण घरामध्ये सुकवायला मला 3 दिवस लागले. 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकता पूर्णपणे हे मिश्रण सुकलेलं आहे, अगदी खडीसाखरेसारखं झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊ आणि आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता घेऊया आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊ. जास्त फिरवायचं नाही, नाहीतर मग पुन्हा एकदा ओलसरपणा येऊ शकतो. थोडंसंच फिरवायचं. तर इथे झालेलं आहे तर प्रीमिक्स तयार, बघू शकताय. तर आता प्रीमिक्स तर तयार झालं इथे आपलं, तर याच्यापासून सरबत तर झालाच पाहिजे आणि उन्हाळा आहे, उन्हाळ्यासाठी हे प्रीमिक्स तुम्ही नक्की घरी बनवून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला सरबत प्यायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही अगदी 1 मिनिटात हा सरबत तुम्ही बनवून पिऊ शकताय. तर इथे एका काचेच्या ग्लासमध्ये मी आईस क्यूब 3 ते 4 घातलेले आहेत, त्यामध्ये 1 चमचा आणि एक अर्धा चमचा पण प्रीमिक्स घालणार आहोत. जेवढं तुम्हाला गोड हवं आहे तेवढं तुम्ही प्रीमिक्स घालू शकताय. तर आता ह्याच्यामध्ये थंडगार असं पाणी घालूया आणि चमच्याने मिक्स करून घेऊया. तर इथे ऑरेंज ज्यूस आणि संत्र्याच्या प्रीमिक्सपासूनचा सरबत तयार झालेला आहे. कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. हे प्रीमिक्स बनवल्यानंतर तुम्ही हे प्रीमिक्स काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये तुम्ही साठवून ठेवू शकताय. आरामात 7 ते 8 महिने हे टिकते. तर हे प्रीमिक्स तुम्ही घरी नक्की बनवून ठेवा आणि मस्त असा थंडगार सरबत तुम्हीसुद्धा करून बघा. प्रीमिक्स बनवून ठेवल्यानंतर मात्र त्याला ओला हात अजिबात लावायचा नाही कधीही. जेव्हा आपण प्रीमिक्स घेत असतो तेव्हा सुक्या चमच्यानेच हे आपल्याला प्रीमिक्स घ्यायचं आहे, त्यामुळे हे प्रीमिक्स 7 ते 8 महिने अगदी चांगले टिकेल. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.